विनयभंग आणि इतर अ, तक्रारीवरून अ, विनयभंग व पोस्को ॲक्टप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील अ, जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत तिथं रवाना करण्यात आलेले आहेत आणि मान्य पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढं तपास सुरू आहे.
किती पथकं नेमले वगैरे या संदर्भात?
सा चार पथकं नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये, असे एकूण पाच पथक नेमलेले आहेत याच्यासाठी.
अं, सदरील विद्यार्थिनीचे काही फोटो देखील काढल्याचं तक्रारीत म्हटलंय. अं, त्या दिशेने काही तर
तक्रारीत म्हटलेलं आहे. त्या अनुषंगाने सगळ्याच ब कारण पोस्को ॲक्टमधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने एफ आय आरमध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल. त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे गोळा करण्याचं काम पोलीस करत आहेत.
एका विद्यार्थिनीचा अं, स- हा प्रकार समोर आलाय, असे काही इतर कुणी समोर आले आता?
नाही, आता नाही, ही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर काही महत्त्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्त्वाचे अपडेट देण्यात येईल.
क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले आहेत या ठिकाणी.
नाही, आज आज अ, विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत. क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही आहेत पोलीस किंवा हे नाही आहे, त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त अ, यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत, तर ते क्लासेस सुरू आहेत दुपारनंतर.
पोलीस बंदोबस्त वाढवलाय, काही आंदोलन वगैरे होतं?
नाही, असं काही आंदोलनाचं नाही आहे, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे. त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत.